काय झालं? कोण मग काय गेली काय?
बऱ्याच पोरांची जोडदार तिथं आली नाही. 25 नंबरची कुस्ती सुरुवात होत्या. किरण तामकडे हातवरती भिकवडीचा आणि अजय अंतडे राजाराम बापू कुस्ती केंद्र. आणि या कुस्तीला अमर पवार पारगावकर सरपंच होणार. अमर पवार आतेच आहे. कुस्त्या आर पार करा. अमर पवार पारगावकर, जिजा पारगावकरांचे नातो. काही झालं नाही. करे पैलवानाने साळुंके पैलवान कुर्ल्याचा रेडी रटाळ कुस्ती नको कुणाला, नोंद घ्या. सूर्यवंशी पैलवान काही झालाय तुमचा? एक कुस्ती सोडा तिरका तिकडं. अमर पवार कुस्ती आणखी एक कुस्ती सोडा. ए पवार अक्षय कदम शरद पवार आत येऊन जावा. कुर्लेकराला अमर पवार पारगावकर काम पाहत असलेली कुस्तीमध्ये तिकडे कब्जा घेतलेला आहे. शेरेकराच्या आणि समोर चाट लावण्याचा प्रयत्न होता. या शेरेकरा पाळलेला 100 रुपये आलेला आहे, 500 रुपये आलेला आहे बक्षीस.
कपूर तेव्हा या तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व कुस्ती शौकीन आणि पैलवानांनी पाहिलं, खरोखर जे पैलवान या गावामध्ये याच्या अगोदर लढले त्यांच्या आणि विशेष म्हणजे आपल्या शिवदडीचे जे पैलवान आहेत सुनील मोहिते क्रांती कारखान्याचे असतात, त्यांनी सुद्धा अतिशय प्रत्येक मैदानात ते सहकार्य करतात.
आणि हार्दिक स्वागत करता हलगेवाले हे डोंगराई कारखान्याला सर्वांना मुहूर्तमेढ घालून दिली. पृथ्वीराजाला डोंगराईचं मैदान चालू करा अशी सर्वांची इच्छा आहे. डोंगराईचं मैदान टाळा करायची एकदा पृथ्वीराजाला नोंद घ्यावी लागेल. अगदी गुंडा पाटील अमृता भोसले आम्हाला एक बिजली म्हणजे माझ्या संभाजी पवारचं मैदान याला विरक्तीचं प्रतीक म्हणतात. विरक्तीचं रस्ता तो दुसऱ्यासाठी करतो. तुमच्या मैदानामध्ये आलो होतो.
शड्डू मारा जरा कोणतरी. शड्डू हा ना जरा.
हनुमंत पंढरनाथ कदम आणि कुस्ती सुरुवात झाल्या. येडेकर सगळं केलं, आता एकच राऊंड राहिलेला आहे. एक बजरंगबलीचा जय जयकार करायचा, नोंद घ्या. या कुस्तीचा आराध्य दैवत बजरंग, त्याच्या नावाने एकदा जय जयकार करायचा. आवाज घरोघरी जायला पाहिजे, नोंद घ्या. माय मावल्या आवाज येत नाही, अजून आवाज पाहिजे. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की. धन्यवाद धन्यवाद. आणि ए पहा, मनोबलवरी बलदंड व्हावी, निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी. काय जगवायचं हे सगळं हितनं शिकून जायचा. हितना.
कब्जा होतो महारुद्र काळे. हल्ला धडकवण्याचा प्रयत्न विक्रम पारखी. हा एकही कुस्ती मैदानात लावली जाणार नाही. मैदानात अशा कुस्त्या आणि आकडीवर आकडी, आकडीवर आकडीवर याचा प्रयत्न. उपमहाराष्ट्र केसरी मोहन मारे पंच लावलेले आणि दोघंही कडेगावकर आणि विशेषतः देणगीदारांचा आभार आहे. एक कौतुक आहे देणगीदारांचा. स्वारी घालण्याचा प्रयत्न महारुद्र काळेलचा. हल्ला धुडकवतो विक्रम पारखी. रुस्तमे हिंद अमोल गुतडेचा पट्टा 2007 साली याच्या वस्तादानं बारामती अधिवेशन गाजवला आणि 2006 अस्लम काजीची कुस्ती होती बारामती अधिवेशनाला. तो वरच्या अवस्था अस्लम काजी आणि खालच्या अवस्थात अमोल गुतडे अशी दोन मातीचे मेरवानी. अमोल गुतडेचा पट्टा एक आणि एक अस्लम काजीचा पट्टा. महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषद 1953 पासून अधिवेशन घेतल्या आणि 1953 ला पहिला अधिवेशन पुण्याला झाला. आज अखेर 62 अधिवेशन झाली. 62 43 महाराष्ट्र केसरी झाले, 5 डबल महाराष्ट्र केसरी झाले, 2 डबल महाराष्ट्र केसरी झाले, 2 डबल महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याचे, 64 आणि 65 गणपत खेडकर आणि 2007 आणि 8 चंद्रहार पाटील. आणि निघून जाण्याचा प्रयत्न करतोय विक्रम पारखी. अखेर वाढण्याचा प्रयत्न विक्रम पारखीचा. डोळं मिटायचं नाही, उद्या सवडीनं मिटायचं. अनेकांना माहित आहे शिजल्याला तरी बसलेले गाणे कुस्त्याच कशा घेतलेले. आणि परत एक चाक उचलण्याचा प्रयत्न महारुद्र काळेल करतोय. खालून तसाच लांगरावर अंगावर येण्याचा प्रयत्न करतोय विक्रम आणि हल्ला धोकावर कब्जा मजबूत केला. ना शिंग होती, ना चावायची ताकद होती, ना पंख होते, ना चपलता होती. करण्यासाठी, स्वतःचा भक्ष्य मिळवण्यासाठी कुस्तीच खेळावी लागली आणि तो हल्ला घेऊन उठतोय. डोळा मिटून नका अजिबात. हरे हो आणि आकडी डावावरती महारुद्र काळे विजय. आकडी डावावरती पत्रकार जर आला असाल तर रेल घ्या. अमोल कोला अशी कुस्ती लागलेली आहे. अमोल डांगे.